अहो साहेब, त्या ड्रामातून केमिकल पडू राहिलं तर जमीन उकळ्या मारू राहिली. मराठे ट्रान्सपोर्टचे ट्रक होते, एम एच अठरा पासिंगचे, एक सोबत पाच ट्रक चालले साहेब, ते अजिंठ्याकडे गेले. नम्र नाही साहेब, पण मराठे ट्रान्सपोर्टच्या गाड्या होत्या पुऱ्याच्या पुऱ्या त्या. मदत काय साहेब, फक्त हे ड्रामा उचला बुवा इथून, आमचं असं म्हणणं आहे. व्हिडिओ काढ रे बंड्या तू त्याचा.
काढा काढा, हे काय धुपट.
हॅलो विजू दादा, तुमचे प- फरदापूर पोलीस चौकीमध्ये ओळखीचे आहे का? एम एच अठरा पासिंगचे आणि मराठे ट्रान्सपोर्ट लिहिल सगळेचे सगळे ट्रक आडवा, ते पाच ट्रक चालले रोडनं ते. काहीतरी घंटी मारा, फोन गिन लावा. हा हा.